चला तर उरकलं, जायचंय बांगड्या भरायला.
जावयानं आमचा म्हणजे
आणि इकडं आत्या आणि मावशी आल्यात इथं. काय म्हणता?
काय नाही, चाललंय मस्त मस्त आपलं.
गप्पा चालल्यात आहेत नणंद भावजायांच्या.
आलोय, सोफा घेतलाय आमच्या बकून मस्तपैकी बघायला.
हो.
चला म्हणलं, मी बी आले असे सुट्टीला 2 दिवस.
हा की.
लिकींकडे यावं लागतं, लिकींचं काय झालंय बघायला.
<laughs> मग काय.
कमी जास्त बघावं लागतंय की.
माझ्या लिकीच आहे ही पण. काय करायचं?
चला तर मारा निवांत गप्पा मस्त.
मस्त.
तुम्ही फिरून तर आम्ही मारतो गप्पा.
बसलोय आपलं ननंद भाऊज आहे आम्ही आपलं.
हो, चाललोय बांगड्या भरायला.
चांगले आहे त्या बाई आमच्या पोरी दोन्ही पण. कामं करते त्या, मरणाची काम आहे ती त्यांना.
<laughs> तुम्हीच म्हणताय, बाकीचं तर कोण म्हणत नाही.
काय करायचं, लय काम आहे ते बाई. नाही बाई, आमची बकुळा बी लय कामाची आहे, दिसत नाही.
<laughs> नाही, जे इथं येऊन राहतं त्याला कळतं बाबा काय कंडिशन आहे.
जे येऊन राहतं तिकडं ना हाय काम लय आहे ती, खायला वेळ मिळत नाही, एवढं काम आहे रानातलं करायचं. त्या रेशमाला तर आहेच आहे, हिला बी भरपूर आहे, करते त्या बहिणी बहिणी ते शेवटी.
हा.
आता जे जे त्याला तिचं घर तिला आहे म्हणल्यावर तिची तिला काम असणारच ना.
जे जे त्याला आणि कबाट वाजायला हाय की हिचा बेनस पोरी जायचे शाळेला, नवरा जातोय सकाळी, चार पैसे मिळते तर घरी बसून तर काय करायचं, कामधंदा केल्याशिवाय कसं.
तिची दोन पोरं आहे, दोन पोरं त्या.
मग काय.
लय चांगलं आहे, निवांत आहे, सुखी आहे रानात आपलं मस्तपैकी.
निहार आपलं हाय त्यात समाधानी राहतो आपलं.
हाय तर समाधान आहे, लय मोठ्या नाही त्या, लय श्रीमंत नाही ते आपलं हाईच जसं हाय तसं आपलं.
<laughs> हा, आपलं जसं आहे जसं मिळेल तसं.
मी पण इथे आपला आज चक्कर मारते का बाबा सुटी असले.
तिच्या दोन पोरी तिला म्हणल्या मग तिची तिला काम असणारच ना.
हां. नाही बाई, लय माणसं भारी आहे ती आमची पोरी, लय भारी आहे ते.
तिचा पण नवरा या, तिच्या दोन पोरी त्या, तिचं घर या, तिचा परपंच या, तिला काय काम नाही का?
<laughs>
काय नाही, सासू सुनाचं काय नाही, आणि कोणी आलं गेलं तरी बी काय नाही, मिळून खाते ती.
काय नाही, काय नाही.
इकडं नसलं तिकडचं, तिकडं नसलं, शेवटी त्यांचंच आहे, काय करायचं आपल्याला.
हम्म.
ओके.
जे जे ते करते त्या बहिणी बहिणी बघते.
आणि त्यांचा परपंच सुखी तर आपला सुखी.
आपल्याला काय आलं खाल्लं खा पी म्हणलं, कब्बर चहा दिला नाही दिला तरी नाही दिला,
आपल्याला आता काय पाहिजे? त्यांचा परपंच सुखी झालेला फक्त लेकरांचा बघायचा.
हम्म.
हो.
काय नसतं चांगलं.
संदीपने माझ्या रात्री मला काल नेऊन सोडावलं बारामतीत.
परवा.
हं, बरं देवाला जाऊन आल्या.
परवा परत ना मला रात्री न्यायला गाडी घेऊन.
<laughs>
आयला बसायचं नाही गाडीवर, लय तकलीफ झाली.
छान केलंय आपलं परिस्थितीनं, बंगला मस्त बांधलंय, रो हाऊस.
हम्म.
या बघायला कोणाला वाटतंय त्यांनी.
हा. संदीपला आपलं गाडीचं म्हणलं की आपलं त्याला गाडीचा लय नाद आहे, त्याला गाडी देवाने द्यावा फक्त.
थोडक्यात पण मस्त, एक नंबर. मला लय आवडल्यापासून मी आता मी पण असं मस्त रो हाऊस बांधलंय.
लय नाद आहे त्याला गाडीचा, चार चाकी, चार चाकीचा लय नाद आहे त्याला, देवाने लवकर द्यावा बाय.
गाडीचा ना, गाडीचा लय नाद आहे त्यांना. कुणी म्हणलं ना इकडे जायचंय, निघालच ती गाडी.
आता होईल का हळूहळू होईल.
तो मला लगेच मी म्हणलं चार चाकी घेऊन ये म्हणलं की तो माझ्या बी आधी 15-10 मिनिट तिथं अर्धा तास येऊन बसला
कष्टाळ आहे ती पोरं होईल.
नाही नाही, आता पहिली त्यांना गाडीच घ्यायची आहे.
बारामतीत.
घ्यायची.
सगळी कष्टाळ आहे ती पोरं म्हणून तर चाललंय. काय आहे कोणाचं लोन काढते ती का काय, कोणा देणं नाही घेणं.
त्याला गाडी देवाने तेवढी लवकर द्यावा माझी इच्छा आहे बाया.
होईल की येईल त्याच्या बी गाडी दारात.
घ्यायची घ्यायची.
म्हणजे झालं माझ्या सगळ्याच लेकरांना गाड्या मिळाल्या, तिन्ही बी होत्या.
असं ते मिळेल हळूहळू.
एवढा माझा संदीपच राहिला गाडीचा, नाही तर सगळ्या बारकाय शेतभर मिळले बरं का.
ती बारका आहे मागच राहणार की शेंड फळ आहे ना,
आधी थोरल्याला, आधी थोरलीला मिळले मनीषाला, परत ना गोटमला देवा बी वळीवारच देतोय बरं का.
शेंड फळ आहे, येईल त्याला बी वळीनच देत असते देव.
आणि आता माझा राहिला संदीपच तेवढा, मग संदीपला
हं.
घ्यायची घ्यायची घ्यायची.
मिळेल माझ्या.
मिळेल मिळेल.
झाले आता घराचं काम झालंय.
खटपटी आहे, कलाकार आहे ती, लय कलाकार आहे ती.
देवाने पण स्वीकारच केलंय, स्वीकारच.
काय साधा आहे काय माणूस तवा संदीप?
नाही.
हा.
कलाकार आहे. अशी कला कोणाच्या अंगात आहे सांगा की.
नाही नाही
नाहीतर आता म्हणलं असं झालं घर बघितलं तर दोन पुरी आहेत, बसून खावा आपलं आहे शेतीतलं बापू करते ते.
नाही.
पण एक दिवस घरी बसत नाही.
हम्म.
सहाला तर सहाला तर सहाला जातोय बाई.
नाही उठलं की ती डब्याची सुद्धा वाट बघत नाही.
एक एक दिवशी गाठ पडत नाही. मी आल्यावर तर किती वेळ असू दे बाबा, आता कमवाय दिवस आहे तर कमवू दे, काय म्हणायचं नाही
डब्याची सुद्धा वाट बघत नाही. म्हणतात तुझ्या डब्यासाठी तासभर घरी थांबण्यापेक्षा. नाहीच काय म्हणत मी,
तर सोफा
त्यांचं दिवस.
कधी जा.
कसा वाटतोय बघा बाई आमच्या संदीपचा ना अश्विनीचा आणलाय आपला त्यांनी आपल्या गरिबी परिस्थितीने.
अरे शेत कुठं जातंय आणि बापू आहेतच की मागं पुढं बघा. छान आहे, मस्त.
त्यांनीच आणलाय, त्यांनीच आणलाय. विमानाची बारका घ्या नाही, मोठाच घ्यायचा, घेतलं ते एकदाच घ्यायचा.
नाही नाही, मस्त आहे. कलर पण इतका इतकं भारी आहे, फिनिशिंग लय चांगलं केलंय.
काल फलटणला जाऊन आणला दोघा जणांनी.
हम्म.
होईल हळूहळू हळू एक एक वस्तू. लोक लोन काढून शेने कर्ज काढून करते ते, आपली आपली काम करून करते ते.
<laughs> मग काय.
तिथे लगे होतं पण आता हे
नाही ते आमच्या आत्याला पटत नाही.
काय बघ
तुम्हाला एक किस्सा सांगू का? आम्ही घर बांधायच्या वेळेस जवळजवळ कागदपत्र ही काढायला आम्हाला लोन करायचं होतं.
हां नाही बाई, लोन काढून कशाला
आम्ही जवळजवळ 60,000 घालवलं होतं.
लोन का
करायचं.
60,000 घालवलं होतं 5 लाख काढायला.
तरी मी म्हणलं लोनच मिळू नाही.
तर आमच्या आत्यांनी काय माहिती, आमच्या आत्यांनी देवाला नवस केलता.
झालं पोरं कशी शाळेत नाही ना, किती वाजले? गाडी पोरांना
हां
काय म्हणलं माहितीये का, संदीपचं कर्जच नाही निघालं.
चार्जिंग आहे का पण?
म्हणजे पहिलं भाजलेलं पोळलेलं आहे
होय की वाटतं
हा
त्याच्यामुळे नाही कराय.
भाजलेलं असतं पोळ्याला, बघितलेलं असतं लोन.
नाही नाही नाही.
मी बी तिला भाजली बाया लोनमध्ये, मी तर वैतागली लोन.
आणि आमचं अख्खं घर झालं, आम्ही त्या लोनची वाट बघून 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 अख्खं घर झालं.
पण मी देवाला म्हणलं कर्ज मात्र देऊ नको गाड्या.
आता रुपयाचं लोन काढत नाही, आपलं काम करायला येईल.
आ ते फिटतच नाही पण संस्थातच लयची अवघड आहे,
हो नाही पडत बाया, लय याज असतं त्याला. मी बी त्यातनं
अरे
लय अवघड.
लय मोठा पोळले
अगं 1 वाजले, पोरं काय येणार ती?
थांब फोन करते मी मॅडमला.
हा
का
तर असू द्या,
त्यातनं.
गाडी चार्जिंग आहे का नाही माहितच नाही, लाईट एक नाही.
छान कमी टाकत जावा बकुळाला बी रेशमाला पण. लय कष्टाळू पुरी आहे त्या.
असू द्या, एक दोन जणी जायचं चालतं.
असू द्या, चालतंच. पाचशे बोटं हातासारखी येते का दवा
हम्म.
हा.
दहा त्या करदा असतं चालतं. तेवढं बोलल्यावर आपली प्रगती होती.
बरोबर
जेवढं लोकांनी काय बोलल ना, मला तर चांगला अनुभव आहे, आपण तेवढं पुढे जातो, प्रगती होती चांगली.
या.
बाबा ती बोलतोय म्हणून आपण अजून करायचं.
होती होती.
बरोबर आहे. हा इकडं बाईने पण आवरले आणि पोरं
चला चालल्या बांगड्या
आवरले पण
शाळेत नाही यायला इथं.
भराय.
पोरींची वाट बघते, गाडी चार्जिंग आहे का नाही मला त्याचं टेन्शन आलंय.
हा असेल असेल.
कशा नटून बसल्या त्या बघा की आता.
काय माहिती.
त्या दोघी जणी उगा नादावल्या त्या लग्नाला जायचं.
रात्री गाडी चार्जिंगला नाही लावली आणि सकाळ धरणं लाईट नाही आपल्यात,
लग्न लग्न
लाईट बी नाही हो सकाळ.
त्याच्यामुळे मला वाटतंय की काय होतंय काय माहिती.
किती टेन्शन मध्ये आली बघितलं का?
गाडी चार्जिंग नसल्यावर काय करायचं?
असू द्या तर बाय चालल्या छान अशा गप्पा मस्त.
किती टेन्शन घेती.
किती बी मोठं लग्न असलं आणि काय जरी झालं, किती बी जागीरा परवा लग्न होतं तुमच्या झगड्याच्यात होतं का नाही, पण भागवत शिंदेच्या सुना दोन्ही बी अशा उटाळून दिसत होत्या.
हा. हम्म. हा. हो का? <laughs> दिसत होत्या का?
हा परिस्थितीने गरीब असू द्या पण मनानं मोठे त्या कसल्या दिसत होत्या.
तरी आम्ही तरी साधच गेलतो का नाही ग?
एकशे बडकर एक <laughs> सगळी म्हणत होती कसल्या भारी दिसत. भागवत शिंदेच्या सुना म्हणली पाहिजे ते बाबा कशा आहे हिरोईन आहे त्याच, जशा आहे त्या तशाच आहे त्या.
हा. मग काय.
काय त्या मेकअप करत नाही त्या, काय पार्लर झाले का काय त्यांचं, पण आपलं हाय आपलं.
कटलं तेव्हा घरी चला.
साध्या सिंपल.
चला, आम्ही तर अजून कालचाच आळूस आमचा जायना,
ते तुमचं
<laughs>
आमचं अजून तसंच राहिलंय.
प्रवासानं अंग दुखतंय, प्रवासानं
अहो,
झोपा आता गप.
अंग दुखतंय, 2 दिवस एसटीत बसल्यानं.
कपडे काढली, वाळेल वाळेल थोडी राहिली ती.
काय काढायचं
भांडी राहिली घासायची आता.
अंग दुखतंय म्हणजे काय आता.
राहू दे, घासायचे आता का बापू जेवत होतं म्हणून ठेवली होती.
जेवलं की पसारा आवरला, घर झाडून काढलं, कपडे काढली.
घासायचे भांड्याला काय 10 मिनिटाचं काम नाही.
असू द्या तर, बाय.
चालतंय, बाय.
Bye bye.
बस.
जावा तुम्ही, बघा आता गाडी आली, बांगड्या भरायला जावा.
हो हो.
बांगड्या.
इथं बांगड्या भरा.
संजय मावशीच बांगड्या भरायला हाय.
अगं बाई गं.